हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा, आजची संध्याकाळ म्हणजे आजची रात्र म्हणता येईल किंवा संध्याकाळ म्हणता येईल, खूप अशी धावपळीची आहे माझी. कारण की मी ऑफिसमधनं जस्ट आलेली होती आणि फ्रेश वगैरे झाली आणि बॅग वगैरे ठेवून फ्रेश वगैरे होऊन लगेच मी किचनमध्ये आलेली होती. कारण मला आज पूर्ण जेवण बनवायचं होतं आणि संध्याकाळचं, कारण की मी डेली जेव्हा सकाळी ऑफिसला जाते तेव्हा थोडंसं एक्सेस जेवण करून जाते, संध्याकाळी आलं का थोडंफार करायचं असतं. पण आज मला पूर्णच जेवण बनवायचं होतं आणि आज Sunday होता, मी संडेला ऑफिसला गेलेली होती आज पण. तर मला महिन्यातले 2 Sunday तरी, कधी एक Sunday कधी 2 Sunday करावे लागतात. तर त्याच्यानंतर मी वीकली ऑफ घेते वीकडेजमध्ये. तर म्हणून मला आज संडेला ऑफिसला जावं लागलेलं आणि संध्याकाळी घरी आल्यावरती घरामध्ये खूप कामं पडलेली होती. दोघंजणं माझे मिस्टर आणि मुलगा घरी होता. सकाळी पण मी जेवण करून गेलेली, पण थोडंसं लेट झालेलं म्हणून मी त्यांच्यापुरती जेवण करून गेलेली. तर संध्याकाळी येऊन मला पुन्हा सगळं जेवण करायचं होतं. तर मी इथे आज त्या दिवशी संडेला मी घरी गेलेली माझ्या मम्मीच्या, तेव्हा माझ्या वहिनीने आळूची वडी दिलेली होती, तर ती मला फ्राय करायची होती छानपैकी. तर ती मी समीरलाच फोन करून अगोदरच सांगितलं होतं फ्रीजमधनं काढून ठेव, कारण त्याला नंतर मग पाणी सुटतं आणि लगेच मग मी त्याला फ्राय करू शकत नाही. तर मग मी इथे पटकन तिला छान अशा कटिंग केल्या, मस्त तिच्या पातळ अशा वड्या पाडल्या आणि तिने फक्त मला बॉईल करून दिलेलं होतं. मला बोलली ताई घरी गेल्यावर तुम्ही फ्राय करा, तर मी ते आणून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि नंतर आज मग त्याला काढून छान स्लाईस वगैरे केल्या आणि मस्त अशा कुरकुरीत फ्राय केला. डीप फ्राय नाही केल्या मी, शॅलो फ्राय केला मी फक्त तव्यावरती, कारण की डीप फ्रायमध्ये ऑइल खूप राहतं, तर शॅलो फ्रायमध्ये एवढा ऑइल राहत नाही आणि ते चांगल्या बॉईल झालेल्या होत्या, म्हणजे शिजलेल्या होत्या चांगल्या, म्हणून मी त्याला डीप फ्राय नाही केलं, शॅलो फ्रायच केलं. तर आता म्हटलं बाकी जेवण काय करायचं, कारण मी घाईघाईमध्ये आले त्यामुळे खालून मी भाजी वगैरे काही घेऊन नव्हती आलेली. तर घरामध्ये जे काही होतं तेच मी पटकन केलं, कारण की दुसऱ्या दिवशी पुन्हा मला ऑफिसला पण जायचं होतं आणि सकाळची तयारी पण करायची होती. तर म्हणून म्हटलं मग आता काय करू, तर मग पटकन एका साईडला मी राईस ठेवला आणि पाणी गरम करत ठेवलं दुसऱ्या साईडला, कारण मला सगळं आवरून झाल्यावरती पुन्हा रात्री आंघोळ करायची होती जेवायच्या अगोदर, कारण मला ती सवयच झालेली आहे की रात्री आणि सकाळी दोन्ही टायमाला मला आंघोळ करावीच लागते, म्हणजे करायचीच सवय झालेली आहे, तोपर्यंत मला फ्रेश नाही वाटत. तर हे बघा इथे मी काही आळूवड्या मी अशाच फ्राय केल्या आणि काहींना मी तीळ लावले मस्त वरतून. आणि इथे मूग भिजून ठेवलेले होते, त्याला छान मोड आलेले होते. म्हटलं मुगाची भाजी बनवते, तर मी कांदा टोमॅटो कापून घेतलेला होता आणि म्हटलं चला कुकरलाच लावते डायरेक्टली. तर थोडे चांगले शिजले का मग मला वाटण वगैरे घालायची पण गरज नाही, कारण घाईची वेळ होती, पटकन जेवण बनवायचं होतं, कमी वेळेमध्ये जेवण बनवायचं होतं, किचन वगैरे आवरायचं होतं. म्हणून मी इथे मुगाची भाजी कुकरलाच लावली. म्हटलं पटकन 2-3 शिट्या झाल्या की शिजून पण जाईल आणि छान थोडी स्मॅश झाली की त्याला वाटणाची गरज लागणार नाही, सॉफ्ट होईल भाजी. म्हणून मी कुकरला भाजी लावून दिली आणि माझं पाणी गरम झालेलं एका साईडला. म्हटलं ठीक आहे चला आता पाणी गरम झालेलं आहे तर उतरून ठेवून त्याच्यावरती दुसरं, कारण की 3 शेगड्या आहेत आणि माझ्या घरी, तर पटापट सगळं करायला होतं. कधी कधी मला त्या तिन्ही शेगड्या पण खूप कमी वाटतात, असं वाटतं अजून 2 शेगड्या पाहिजे होत्या, जेणेकरून अजून पटकन काहीतरी असं घालता येईल. कारण की कसं एका साईडला भाजी ठेवली तर एका साईडला चहा ठेवला, तर एका साईडला चपात्या केला, एका साईडला पाणी गरम करत ठेवलं, एका साईडला दूध गरम करत ठेवलं. तसं 5 असतील तर पटकन कसं कामं होतं असं वाटतं. म्हणून जेवढं बोलतात ना आपल्याला जेवढं देणार ना तेवढं आपल्याला कमीच आहे किचनमधल्या काही गोष्टी, असं असतं बायकांचं सगळ्या म्हणे. तर मला पण असंच वाटतं कधी कधी की अजून 2 शेगड्या पाहिजे होत्या म्हणून अजून थोडंसं लवकर आवरलं असतं. तर मी कोथिंबीर आणलेली होती, ती मी साफ नव्हती केलेली, कारण की मला वेळच मिळाला नाही आहे. सध्या माझी खूप धावपळ चालू असते ऑफिससाठी. तर तुम्ही बघत पण असाल माझे लाँग व्हिडिओ खूप कमी येतात, त्याचं कारण पण हेच आहे. मला शॉर्ट व्हिडिओ मी बनवते पण लाँग व्हिडिओ बनवायला मला तेवढा पुरेपूर टाईम मिळत नाही आणि जरी लाँग व्हिडिओ बनवायला टाईम मिळाला तर मला ते एडिटिंग करायला टाईम मिळत नाही आहे. तर अशी म्हणजे खूप धावपळ होते, कारण की सकाळी लवकर उठावं लागतं 5 वाजता. श्रीचं स्कूल असतं, त्याचा टिफिन, त्याचा नाश्ता, नंतर आमच्या दोघांचे टिफिन असतात. परत रात्री मला यायला खूप लेट होतं आणि रात्री आला बाकी सगळी कामं असतात घरातली, परत सकाळची थोडीफार तयारी करायची असते, प्रिपरेशन करायचं असतं, त्यामुळे खूप माझी धावपळ होते अशी. म्हणून माझे लाँग व्हिडिओ तुम्हाला खूप कमी प्रमाणात बघायला मिळतील, पण मी टाईम मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न करते आहे. थोडासा वेळ जाईल आणि लवकरात लवकर मी टाईम मॅनेजमेंट करून माझे लाँग व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोचवेन. तर अशा प्रकारे मी इथे मुगाची भाजी फोडणीला घातली पटकन आणि त्याच्यामध्ये थोडंसं मसाला, लाल मसालाच घरचा वापरला मी आणि हळद वगैरे घातली, मीठ वगैरे घालून कांदा टोमॅटो फोडणीला घातला आणि कुकर लावून दिलं. म्हटलं चला एका साईडला कुकर होईपर्यंत आपण दुसरी कामं करून घेऊया. तर आधी सगळा पसारा जो किचनवरती केलेला होता तो सगळा पसारा मी उचलला आणि मुगाच्या भाजीमध्ये थोडंसं मी एक बटाटा घातलेला होता. तर श्रीला बटाटा खूप आवडतो आमच्या, तर म्हणून मी त्याच्यामध्ये बटाटा घातलेला होता.
तर अशा प्रकारे सगळं पहिलं किचन आवरलं आणि सगळ्या वस्तू मी साईडला करून किचन सगळं मोकळं केलं. कारण की तुम्ही बघत असाल माझं किचन खूप छोटं आहे, जास्त मोठं नाही आहे, एल टाईप आहे आणि त्याच्यावरती शेगडीच माझी एवढी मोठी असल्यामुळे साईडला जागा खूप कमी राहते. तर त्याच्यामध्येच मला सगळं मॅनेज करायचं असतं आणि मी त्याच्यामध्येच सगळं मॅनेज करते छोट्या किचनमध्येच आणि तेवढं माझ्याकडनं मॅनेज होतं. तर मग मी नंतर आता फोडणी घालून झाल्यावरती काय करायचा हा विचार करत होती. मग मी एका साईडला भात लावला आणि म्हटलं भाकरी करायला घेऊया, कारण की कधीतरी भाकरी आणि कधीतरी चपाती मी करते, कारण की रोज रोज चपाती खाऊन पण कंटाळा येतो किंवा रोज रोज भाकरी खाऊन पण कंटाळा येतो. तर मी ज्वारीची भाकरी आणि किंवा गव्हाची चपाती बनवते. मला बाजरीचं आणि नाचणीचं पीठ पण आणायचं आहे दळून. तर जसं टाईम मिळेल तसं मी भाकरी म्हणजे पीठ दळून घेऊन येईल, कारण की त्या भाकऱ्या पण खूप पौष्टिक असतात आणि भाकरी पचायला हलकी असते आणि लवकर पचते. तर त्यामुळे मी किंवा तरी भाकरी आणि किंवा तरी मी चपाती असं करते, कारण की चपाती काही वेळेस चपाती पण चांगली असते. तर म्हणून मी कधीतरी चपाती कधीतरी भाकरी करते आणि मला नाचणीची भाकरी खूप आवडते. नाचणीची भाकऱ्या सगळ्याच पौष्टिक असतात, काही वादच नाही आहे त्यामध्ये, सगळ्या भाकऱ्या पौष्टिक असतात. तर अशा प्रकारे मी एका साईडला कुकर होतं आहे का बघितलं आणि एका साईडला पटकन पीठ मळून घेतलं आणि म्हटलं चला आता पटापटा जेवण आवरून घेऊया, कारण मला पण खूप भूक लागलेली होती आणि जेवण करून सगळं किचन आवरायचं होतं मला. किचन आवरून मग परत मला आंघोळ वगैरे करायची होती, फ्रेश वगैरे व्हायचं होतं. तर अशा प्रकारे मी सगळं इथे पटकन सगळं आवरलं आणि भाकरी करायला घेतली. आणि भाकरी वगैरे म्हणजे आमच्या तिघांपुरतीच भाकरी केली. 3 भाकऱ्या केल्या तरी मला इनफ होतात. तर एखाद मी छोटीशी किंवा एखाद एक्स्ट्रा घालते, तरी पण ती कधीतरी उरते, कारण मी भाकरी घालतानाच मोठ्या भाकऱ्या घालते तवा भरून अशा, म्हणजे एक भाकरी खाल्ली का बस होतं, जास्त असं खायची गरज पडत नाही. तर म्हणून मी एकाच भाकरी घालते. तर अशा प्रकारे मी संध्याकाळचं सगळं पटापट पटापट सगळ्या गोष्टी आवरल्या. म्हणजे मला खूप कमी वेळ असतो, मला यायला जवळजवळ ऑफिसमधनं 9 वाजतात, लेट झालं तर कधी कधी 10 पण वाजतात, पण संडेला थोडंफार मी लवकर येते, तरी पण त्या दिवशी मला घरी यायला 8:30 ते 8:45 झालेले होते. आणि मला एका तासात ते 1.5 तासामध्ये सगळं आवरायचं होतं, म्हणजे जेवण बनवायचं होतं, किचन आवरायचं होतं आणि आंघोळ पण करायची होती. काही करून मला 10, 10:15पर्यंत जेवायला बसायचं होतं. हा मी टाईम लावलेला होता आणि त्या टायमामध्येच मला सगळं पटकन करायचं होतं आणि मी तेवढ्याच टायमामध्ये सगळं आवरलेलं. नाहीतर मग कसं थोडंसं तरी टाईम मॅनेजमेंट माझं चुकलं ना का सगळं असं विस्कळीत होतं, कारण मग सगळं डिले, जेवणालाच लेट झाला का मग डायजेशन सिस्टम पण आपली म्हणजे चेंज होते आणि जेवण आपल्याला डायजेस्ट होत नाही प्रॉपर, कारण लेट जेवण झाल्यावरती, कारण की आपण जेवतो आणि जास्त कुठे असं फिरत नाही, थोडंसं घरामध्येच काही फिरलं काम करताना वगैरे तर तेवढंच, अदरवाईज आपण लगेच झोपायला जातो. त्यामुळे डायजेशन सिस्टम आपली चेंज होते. म्हणून संध्याकाळी टायमात मी जेवण करण्याचा प्रयत्न, ॲक्च्युली सगळेजणं म्हणतात की 8च्या आधी जेवलं पाहिजे किंवा 8 वाजेपर्यंत जेवलं पाहिजे, पण मला ते पॉसिबल होत नाही करणं. पण तरी पण मी टाईम ठेवते ते 10 ते 10:30च्या अगोदर, म्हणजे 10 ते 10:30च्या मध्ये मी जेवणाचा प्रयत्न करतेच करते आणि शिला पण मी तेवढ्या वेळातच जेवण करते. असे करून मी सगळी कामं आवरली इथे, जेवण वगैरे केलं, किचन वगैरे सगळं आवरलं, फ्रेश वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून आली आणि मग आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ, घाईघाईचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, मी शॉर्टमध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, तर मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. चला मंडळी, पुन्हा भेटूया. बाय.